स्वातंत्र्य भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा सोसायटीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. मुंबई पोलीस खात्यात कार्यरत असलेले सोसायटी सभासद शहाजी चाचर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. तसेच कार्यक्रमाकरिता कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक साकळे साहेब व इतर अधिकारी यांनी उपस्थित राहून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सोसायटीमधील लहान मुलांनी देशभक्तीपर गाण्यावर उत्कृष्ट नृत्य सादरीकरण व देशभक्तीपर भाषण गीत गायली आहे. यावेळी सोसायटी अध्यक्ष विश्वास कांबळे, सचिव दीपक बोडके, खजिनदार उद्धव मोहिते, कार्यकारिणी सदस्य उत्तम खाडे, निवास निकम, डॉक्टर नागेंद्र यंबरवार यांच्यासहित सोसायटीमधील सर्व सभासद, रहिवासी, महिला, पुरुष उपस्थित होते. यावेळी मुलांना खाऊ व कृष्ण जन्माष्टमीनिमित्त उपवास असल्यानं फराळ वाटप करण्यात आला. अगदी उत्साहानं हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यासाठी तरुण कार्यकर्त्यांनी सहकार्य केलंय. अध्यक्षांनी सर्व उपस्थित व कार्यकर्ते यांचे आभार मानत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.
मान है। हम उस देश के फूल हैं यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है, जिस देश का नाम हिंदुस्तान है।
शाळेत प्रोग्राम होता, रॅली होती, त्याच्यामुळं आम्हाला तिकडं आम्ही बिझी असल्यामुळं आमचे साहेब तिथं उपस्थित राहू शकले नाही. तरी आम्ही तुम्ही आम्हाला बोलवलात त्याबद्दल मनस्पर्वक धन्यवाद आणि तुम्हाला स्वातंत्र्य दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
स्वातंत्र्याची परिभाषा आपल्याला आता अवघड नाही, कारण आपण पारंपरिक बघितलं नाही. ज्यांनी पारंपरिक बघितलेलं आहे त्यांना त्या स्वातंत्र्याची महती कळते. तर इंग्रजांचं ते राज्य, त्याच्यावरती होणारे अत्याचार, लुट लुटवणूक आणि यावरती क्रांतिकारकांनी एकत्र येऊन जो काही लढा दिला आणि देशा.